ज्याची लोक वर्षभर पाहतात वाट, लागली ना शेवटी बहिरमची जत्रा बाबा. एक सव्वा महिना निरा असा माहोल, निरा खाणाऱ्याचा माहोल, फिरणाऱ्याचा माहोल, पाहणाऱ्याचा माहोल आणि मजा घेणाऱ्याचा माहोल. अशा आमच्या मराठमोळ्या अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर बाजार तालुक्यातल्या सातपुड्याच्या पायथ्याशी असणाऱ्या बहिरमची जत्रा आता चालू झाली आणि त्या जत्रेत आता कोणते कोणते दुकानात कशी कशी मजा आहे हे आपण टोटल पाहणार आहोत. त्या बहिरमच्या जत्रेत नेमके जमतेम दुकानं लागणं चालू झाले. कशी आहे बहिरमची जत्रा? आणि चला माझ्यासोबत पुरी पुरी पाहून आपण. चालू झाले ना बाबा दुकानं लागणं? बिलकुल. अरे बापरे, कुलवाल सर, हा अरे या खाली या. हे हो बिलकुल, अनिल पावशेकरांचे हे मित्र आहेत. 2 मिनिटं याल सर खाली. तर हे तुम्ही जर पाहताल सध्या आता बहिरमचे दुकानं सध्या लागणं चालू आहेत. त्यात सर्वात महत्वाचे बहिरमात गोष्ट रेवळ्या फुटाणे. अरे बाबा, रेवळ्या फुटाण्याची मजा आहे ना खरी बहिरमातली. तर हे सारे दुकानं जेमतेम जेमतेम लागणं चालू झाले आहेत. आणखीन पाना आहे बा, हे राजा फुटाणा सेंटर करजगावचं रेवळ्या फुटाणे. आणि हे शोभा आहे, खरी शोभा आहे. कारण हे फुटाणे झाले, हे फुटाणे झाले, हे फुटाणे जालवा, हे खरी मजा आहे. त्या रेवळ्या पांढऱ्या झाल्या, ते फुटाणे झाले, आपले करमुरे झाले, हे खरी संस्कृती आहे. आणि हे रेवळ्या ज्या आहेत ना, माणसाच्या आरोग्याला भल्ल्या चांगल्या असतात. बहिरमात जर आले तर हंडीचं न्यास न्या, पण सोबत की नाही या बाजूने हे जे दुकानं दिसतात या ठिकाणी रेवळ्या फुटाणे न्या. कारण रेवळ्या फुटाणे की नाही आपल्या जुन्या लोकांची संस्कृती आहे म्हटलं राजो. आणि हे खरी मजा जी आहे ना ते तुम्हाला फक्त आमच्या बहिरमच्या जत्रेतच पाहायला भेटणार. बहिरमात रेवळ्या फुटाण्याच्या दुकानात भल्ला मान आहे. सारेच लोक या ठिकाणी आपापले दुकानं जे आहेत ते सजून ठेवल्यात. पण माझ्यासोबत असा एक चेहरा आहे, अचलपूर परतवाड्याच्या मातीत लहानाचा मोठं झालेले कुलवाल सर. आज नागपुरात लय मोठी हस्ती आहे, पण पुरी पुरी फॅमिली घेऊन बहिरम बाबाच्या दर्शनासाठी आले. कुलवाल सर, सांगा बाबा जरासं बहिरम बाबाबद्दल तुमच्या शब्दात.
मैं यहाँ बचपन से आ रहा हूँ. जब मैं 1 साल का था जब से यहाँ आ रहा हूँ. लेकिन अभी नागपुर शिफ्ट हो गया तो थोड़ा मेरा बीच बीच में आना होता है. आज मैं मेरे बेटे को लेके आया.
बेटा काय, बेटा आगे लाव रहा.
बेटा ना,
सब आओ, बहरम बाबा के दर्शन करो, ये मौका बार बार नहीं आता है.
बेटा पहले बार आ रहा है, अभी वो डॉक्टर बन गया है. उसको मैंने बताया बहिरम बाबा के बारे में क्या महत्व है यहाँ का. यहाँ पर बहुत चमत्कारिक स्थान है ये. यहाँ पहले कुंड में से ऑटोमेटिक बर्तन आते थे और बहुत चमत्कारिक जगह है.
सब है.
और बहिरम बाबा के जो भी आशीर्वाद लेता है उसका पूरी मनोकामना पूरी होती है. ये बहुत अच्छा स्थान है, सभी ने यहाँ आना चाहिए और यहाँ का आनंद लेना चाहिए. बहुत अच्छा मेला लगता. बचपन में हम यहाँ आते थे तो रात भर पिक्चर देखते थे. यहाँ टूरिंग टॉकीज लगती थी.
अभी ये क्या बोलेंगे काकी जी, आप वहाँ जमाने में रंग करते थे बोलेंगे मैं फंस गई हूँ.
हाँ, और यहाँ जो होटल लगती है, बरबटी के भजिए, जलेबी गरम गरम, उसका बहुत मजा लेते थे हम.
हंडी.
और मेरे साथ मेरे भाई साहब भी आए हुए हैं, अचलपुर में रहते हैं वो, हमारे मिसेज भी है.
मैं तो पहली बार यहाँ पे आई हूँ, देखना चाहती हूँ कि बाबा कितना आशीर्वाद देते हैं। हर साल मैं उनके आशीर्वाद लेने भगवान बुलाए।
बहिरमात आता जेमतेम दुकानं जर तुम्ही पाहत असाल तर बा झालारा गिलारा बांधून हॉटेल सजवणं चालू आहेत. आता जसा जसा टाइम वाढत जाईल तसे तसे दुकानं पुरे होतील. पण आता बहिरमच्या जत्रेची सुरुवात झाली आहे आणि त्या सुरुवातचे तुम्हाला या बाजून तुम्ही पाहत असाल तर सारे दुकानं आता टप्प्या टप्प्यानं टप्प्या टप्प्यानं जे आहे ते इकडच्या बाजूने लागत आहेत. हे सर्व दुकानं दोन्ही रोडच्या बाजूने लागतात आणि याही बाजूने सध्या जे दुकान आहेत हे सध्या दुकानं लागले असून बहिरमची जत्रा झाली ना बाबा चालू. आता महिना सव्वा महिना कायचाच घोर नाही, गमलं नाही की चालले बहिरमले. तर हे बहिरमची जत्रा झाली आहे चालू. हे बहिरमची टोटलच्या टोटल जत्रा आपण पुढे पाहू कशी आहे अजून. ऐतिहासिक बहिरमात एक काही काही ऐतिहासिक गोष्टी आहेत. त्यातलं एक ऐतिहासिक म्हणजे अशा एक तीन चार या ठिकाणी जे आहेत ना मनकरणं ज्याला पायवीर म्हणतात, ह्या पायविहिरी आहेत. या पायविहिरीची विशेषता अशी आहे की यातलं जे पाणी आहे की नाही, हे पाणी लय गुणधर्मी पाणी आहे. हे पाय अंदर म्हणजे इतक्या वर लेवलवर हे पाणी आहे. या ठिकाणच्या पाण्यानं स्वयंपाक लय लवकर शिजते. मग तसंही या ठिकाणचे जे पूर्ण म्हणजे हे आहे तर या पाण्याला लयच महत्व आहे ना बाबा, कारण हे पाणी पुरा पुरा वर पाहत असाल डोंगर आहे, या डोंगरातून हे पुरा पाणी झिरपते आणि या पाण्याला की नाही भल्लं मोठं औषधी महत्व आहे म्हटलं भाऊ.
नमस्कार नमस्कार, जय श्रीराम. बरं, आता सध्या तुम्ही जर पाहत असाल तर दुकानात सध्या लागलं चालू आहे. दुकानाच्या पाट्या, आपल्या नावाच्या पाट्या प्रत्येक जण लावतात. लहान लेकरं, हे पहा, लहान लेकरं आले फुगेसाठी बा, कोणाला कायची पडते, लेकरं फुग्याचीच पडते. हे लेकरं सारे लेकरं गिकरं सारे घेऊन लोक बहिरमच्या जत्रेत सध्या आले. बहिरमच्या जत्रेचा मावळा लेकरं येतात बाबा. साधे सुधे लोकं, साधी सुधी मजा आणि खरी मजा असते गावरान 90वर. ते तुम्हाला बहिरमची पाहून राहिले तुम्ही.
बहिरमात तुम्ही जर आले तर अजूनही आपल्या जुन्या काळातले लोक ते जात बाबा, हे जाते, हे जाते आहेत. या जात्यावर जुन्या काळात लोक जे आहेत ना हे दळण दळत बिचारे. पण आता मिक्सर ग्राइंडरच्या काळात तो जमाना गेला. पण या ठिकाणी जाते दिसून राहिले तुम्हाला, या ठिकाणी पाटे दिसून आले, या ठिकाणी खलबत्ते दिसून आले, वरवटे दिसून आले आणि या पहा चेहरा आहे. हे लोक आपली संस्कृती जी आहे ना, हे खरी संस्कृती आहे आपली. या खऱ्या संस्कृती आणि आजही म्हणजे लय जणले बिमार होतात तर ते लोक जाते आणि याच्यावर जर तुम्ही मसाला करून जर भाजी करसाल ना भाऊ, त्याची टेस्ट वेगळीच आहे. पाय दुकान आहेत, हे दुकान आहेत या ठिकाणी. तिकडच्या बाजूने एक तुम्हाला दिसत असेल एक दुकान आहे. तर तुम्ही जर समजा परतवाड्यात आले, एखादी जर एक गोष्ट घेतली राजे हो, तर तुमच्या घरच्या तुमच्या घरच्या की साहित्यात भर पडेल. आणि एखाद्या वेळेस महिन्यातून एखाद्या वेळेस जर तुम्ही याच्यावर जात्यावर किंवा आपल्या पाट्यावरच दळून किंवा याच्यावर जर हे करून बारीक करून जर खाल्लं तर याची मजा भल्ली वेगळी आहे. बहिरमच्या जत्रेत जर तुम्ही जर आले तर या ठिकाणी हा गळी एक काहीतरी काय आहे बा, शिलाजीत.
शिलाजीत है, शिलाजीत।
अरे बापा रे, शिलाजीत खाल्लं तर म्हटलं लयच खतरनाक होते. अरे बेटा बोल जरा, शिलाजीत काय से है, क्या रेट है?
नेपाली शिलाजीत है, नेपाली शिलाजीत है।
हाँ हाँ
इसको जला दो, चाहे 1 मीटर से लेके 50 मीटर तक धागा निकाल सकते हो।
हाँ
कितना भी पुराना से पुराना दर्द रहने दो, उस पर काम करेगा ये।
हाँ
जैसे वात का, गठिया का, सूजन का, गिरे का, पड़े का, मुक्का मार दर्द का, कितना भी पुराना दर्द रहने दो, कितना भी धागा निकाल सकते हो इसका।
हाँ, ऐसा है क्या? और शिलाजीत खाने से तो आदमी का ये पावर भी बढ़ जाता, सही बात है क्या?
हाँ, टाइमिंग के लिए आता है शिलाजीत।
हाँ,
जितना धातु में पतलापन, इंद्री में छोटापना, टेढ़ापना, लुप्तपना, उसके लिए आता है ये।
बहिरमात तुम्ही जर आले तर बहिरमात तुम्हाला लय ठिकाणी की नाही ह्या हांड्या दिसतात ना, अरे खरी मजा या हांडीतल्या मटणाचीच. लोक जत्रेला कमी आणि हा तितंबा करायसाठी जास्त येतात. त्यात जे भाजी बनते ना भाऊ, आणि हा पहा चेहरा या माणसानं म्हटलं पाण्याला जरी फोडणी दिली तर मसाल्याचा वास येते, पण या माणसाचे आमचे उमाळे भाऊ आहेत अशी भाजी करतात. आणि तुम्ही जर बहिरमात आले तर मी सांगतो ना आवर्जून फक्त एकदा, मी म्हणतो म्हणून नाही, तुम्ही या ठिकाणची एकदा टेस्ट करायला या. याचं हॉटेलचं नाव दाखवा, जय जय बहिरम बाबा, जय बहिरम बाबा भोजनालय. या ठिकाणी तुम्ही तिकडून मटण आणा, तुम्ही कोणती भाजी आणा, तुम्हाला या ठिकाणी बनवून भेटते. हा बा इमाने इतबारे गोष्ट सांगतो या माणसाची, हा माणूस इतकी मेहनत करते आणि इतकी चांगली चव आणते. अजून सध्या जेमतेम सुरुवात झाली आहे इकडच्या बाजूने, ते काय आमच्या काही माता भगिनी आहेत ह्या सध्या या ठिकाणी भाकरी करून देतात. पण या ठिकाणी काही वर्धेचे सर लोक आहेत, ते या ठिकाणी सध्या जेवण करत आहेत. सर, gavran 90 स्वागत आहे. आज बहिरमात आले ना, आज या ठिकाणी जेवण करून आले, चव कशी आहे सांगा भाऊ एकदा.
एक नंबर जबरदस्त, बिलकुल एक नंबर जबरदस्त.
एक नंबर. बरं मला एक सांगा, आता तुम्ही खाणारे लोक आहे, घरी भाजी खाता पण बहिरमाच्या भाजीची चव कशी काय वाटून आली?
हा, स्पेशल मटन खायलाच बहिरमात आलो आम्ही, मटन खायसाठी वर्धेचे.
हा, कोण्या गावचे व्हायचे तुम्ही? वर्धा.
हा.
हा पहा, हे सर्व जे मंडळी आहे, जेमतेम बहिरमची सुरुवात झाली आणि बहिरमले वर्धेहून, बापा रे, वर्धेहून स्पेशल हे वर्धा नदीच्या पतित पावनानं पावन झालेल्या ठिकाणून हे लोक या ठिकाणी भोजन करायसाठी आल्यात आणि चांगल्या प्रकारे आनंद बी घेऊन राहिले. आज सध्या आता जेमतेम दुकानं लागणं चालू झाले. आमच्या माता भगिनी येऊन राहिले बा, जे का आपल्याला कोणाला कळायला पाहिजे, कोणाला चांगले बेलणे पाहिजेत. बेलणे दोन कामासाठी नेतात बा, म्हणजे चांगल्या पोळ्या झाल्या पाहिजे, एखाद्या वेळेस हल्ला करायचं काम पडलं तर ते झालं पाहिजे. हा पहा, हा कडक कडक एकदम म्हणजे चांगल्या पहिल्या धारीचे बेलणे आहेत. वर बापा रे, हा हे बेलणं आहे तर हे तर जो दंगाते कामात पडते, इतकं खतरनाक आहे. एक डोसक्यावर मारले कार्यक्रम लंबाच होते. हे या ठिकाणी साऱ्या साऱ्या तुम्ही पाहत असाल, देवाधर्मा म्हणजे सामान आहे, चायण्या आहेत. तुम्हाला आपल्या कुटुंबाला काय पाहिजे ते सारं पाहिजे. अदल्या पायल्या पिळे ते, त्याच्यानंतर हे त्याला काय म्हणतात, रवी रई रई म्हणतात त्याला वराळी भाषेत. हे नागफळी, पाचफळी नाग, लहान लहान नंदी, चंदन पारीस ते गोटे हे सारं सामान भेटते. बहिरमात जर आले तर थोडीशी जर खरेदी आहे, हे एक दुकान आहे इकडच्या बाजून आमचा एक हा तरुण व्यावसायिक आहे, याच्याजवळचे हे दुकान आहे, ते आमच्या ताई या ठिकाणी विकतात. हे जे सामान आहे या लोकांजवळून घ्या, म्हणजे कसं आहे जत्रेत काहीतरी करायची मजा वेगळी येईल बुवा. कारण या लोकांच्या भरोश्यावर हे लोक फक्त जत्रेच्या भरोश्यावर आपला उदरनिर्वाह करत असतात. आता जे दुकानं लागून राहिले, एक पाठीमागं दरवर्षी आमचे एक सावजी भाऊ आहेत, यायचं एक चांगलं या ठिकाणी रेवळ्या, फुटाणे, मुरमुरे, खरमुरे, शेंगदाणे, म्हणजे शेंगदाणे गिंगदाणे तुम्हाला माहित आहे कासाठी काम येतात. आपले ते हिरवे वटाणे हे सारं दुकान या ठिकाणी आता लागणार आहे. जत्रेत याच दुकानाला खरी मजा येत राजे हो, नाही तर काय जत्रेत ते लहान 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 दुकानदार असतात पण भल्ली मजा येते. आणि त्यातले लेकरं म्हणतात, आई मला खरमुरे पाहिजात, त्याची मजा बी वेगळी येते. म्हटलं जत्रेची सुरुवात जर म्हटली तर या ठिकाणी पोलीस यंत्रणा पाहिजे ना, पण अमरावती जिल्हा पोलीस ग्रामीण यंत्रणेच्या माध्यमातून शिरसगाव कसबा पोलीस स्टेशनचे हे सारे सारे कर्मचारी या ठिकाणी आहेत. बहिरमात लोक येतात, तेले वाटे या ठिकाणी काही तितंबे गेले चालतात, हे काही सहन केलं जाणार नाही. हे सारे कर्मचारी अहोरात्र जे ना कोण तितंबे गेले याचं हार्दिक स्वागत करण्यासाठी तयार राहणार आहेत. नाही तर बहिरमात आले आणि मस्ती केली ना, हा माणूस हे आले अजून एक पोलीस अधिकारी, हे तर कोणाचीच ऐकत नाही. याच्या पुढे कोण इचक धंदा केला की या इचक धंदा करणाऱ्याले हे त्याचं चांगल्या पद्धतीने स्वागत करतील. म्हणून जे लोक बहिरमात येतात त्यांना आनंद घ्या, तुम्ही जत्रा करा, पण या ठिकाणी जर जास्तीचा उकीर काढसाल तर हे कर्मचारी कोणाच्याच बापाचे ऐकतील नाही. तुम्हाला बहिरम बाबाचा प्रसाद जागारच भेटणार आहे. तर बहिरमची जत्रा जर मधली दुरून दुरून लोक येतात ना बा, मागच्या वेळेस तर ऑस्ट्रेलियाचे आले होते, पण ते आपल्या महाराष्ट्रातलेच होते, ऑस्ट्रेलियात गेलते. या ठिकाणी या जत्रेत आलेले काही या ठिकाणी लोक आहेत. सांगा सर, कशी काय आले बा बहिरमात आणि कशी काय मजा येऊन राहिली?
पुऱ्या महाराष्ट्रात जर सर्वात मोठी जर जत्रा असेल तर तेव्हा बहिरमची जत्रा आहे. आणि बहिरमच्या जत्रेत असा कोणता पदार्थ नाही, कोणता आयटम नाही का जो भेटत नाही.
भाजी काय बनते?
भाजी काय बनते? अरे वांग्या आलूची भाजी आणि त्याच्यामध्ये तर आलाच आपला एक भडक्यात केलेली भाजी अशी प्रसिद्ध आहे का लोकांचा वास 8-8 दिवस हाताचा जात नाही.
अरे बापा, हा, अंग धुतलं तरी.
हा <laughs> अशी हे आहे.
हा
आणि तसाच एक शेतकरी आहे, आजूबाजूचा कामगार वर्ग आहे, त्याला लागणारे सर्व साहित्य जे अमरावतीत भेटणार नाही ते बहिरमात भेटे.
हा हा हा
त्याच्यामुळं या काळातला या जेवढा काही आजूबाजूचा परिसरातले लोक आहेत ते या ठिकाणी भावी भक्तांना येतात, भैरमबुवाचं दर्शन घेतात आणि एक वर्षाचं नवीन वर्षाची सुरुवात एका चांगल्या पद्धतीनं आणि नवीन उमेदीनं करणारा हा शेतकरी वर्ग या ठिकाणी नतमस्तक होतो.
हा
हा या ठिकाणचा एक महत्व आहे भैरम.
तर बहिरमच्या जत्रेत मला असा एक वराळी माणूस भेटला, निराम वराळीच माणूस आहे ना, प्राध्यापक गजानन मते सर भेटले. गजानन मते सर जर म्हटले तर वराळी भाषेचा खरा अलंकार जोडणार माणूस. मते सर, सांगा बहिरम बद्दल कधी सांगा बरं मला.
काय सांगायला लागते बहिरमचं, महाराष्ट्रभर बहिरमची जत्रा म्हणजे म्हटलं म्हणजे पुऱ्या महाराष्ट्राच्या बाहेरही बहिरमची जत्रा अख्ख्या भारतातल्या लोकांना प्रसिद्ध आहे, माहित आहे.
हा हा हा
कारण ही जत्रा म्हणजे कशी आहे की बहिरमची हंडी आणि दूर पैते थंडी, बहिरमची हंडी आणि दूर पैते थंडी अशी या बहिरमच्या जत्रेची ख्याती आहे.
हा अरे बापा रे. हा हा
आणि या बहिरमची जत्रा ही एक महिन्याची जत्रा महाराष्ट्रात कुठंच नाही एवढी मोठी जत्रा. या जत्रेत साऱ्या खेड्यापाड्यातल्या शेतकरी लोक, कास्तकार लोक शेतमजूर लोक हे सारे येतात आणि आनंद घेतात. तर मला असं वाटतं की सर्वांनी बिलकुल चांगला आनंद या बहिरमच्या यात्रेचा लुटला पाहिजे. रोडगे, वांग्याची भाजी आणि बहिरमची हंडी याचा चांगला आस्वाद घेतला पाहिजे.
बरं सर, एक गोष्ट अजून आपण पाहिली की आपल्या इकडचे लय लोक असे आहेत की याचा लय कुळादेव बहिरमबाच आहे.
हा हा बरोबर आहे ना, कारण हे जत्रा कोणाची आहे?
हा?
हे जत्रा कास्तकाराची आहे, शेतकऱ्याची आहे, शेतमजुराची आहे आणि घाम गाळणाऱ्या कष्टकऱ्याची ही जत्रा आहे. आणि ही जत्रा या पूर्ण परिसरातली म्हणजे अमरावती जिल्हा नाही तर अमरावती जिल्ह्याच्या आजूबाजूचे जेवढे केवढे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातल्या सर्व लोकांचे हे जे दैवत आहे हे कुळदैवत आहे आणि म्हणून लोक इथं नतमस्तक व्हायला येते. आपण सर्वांनी यायला पाहिजे इथं, सर्वांनी याचा आनंद घ्यायला पाहिजे आणि हा आनंद लुटता लुटता बहिरमची जत्रा ते पुऱ्या भारतभर नेली पाहिजे.
काही दुकानं सध्या लागले आहेत, म्हणजे काही पर्स झाला, छोट्या छोट्या पर्स, काही लेडीज कपडे, काही शाळेचे लेकराचे छोट्याशा चपला, खेळणे, हे आता दुकानं सध्या लागणं चालू आहेत. लोक त्या दुकानात त्याच्या सध्या आता खरेदीसाठी चालू आहे, गिऱ्हाईकाची वाट चालू आहे. पण जशी जशी आता थंडी जशी जशी वाढेल की लागे तशी जत्रा वाढेल. पण सर्वात महत्वाची गोष्ट बहिरमच्या जत्रेत जे भेटते ते म्हणजे या ठिकाणी ज्या मातीचे भांडे आहेत ना, मातीचे, याला लय महत्व आहे, ते पाहूया आपण आता.
तपा हे पहा, हे ते मातीचे सारे भांडे आहेत. या मातीचे भांडे म्हणजे कसं आहे, जुन्या काळात सारा स्वयंपाक मातीच्या भांड्यातच करत ना, आता आला ते स्टेनलेस स्टील, त्यांना बिमारी होतात, नाही तर डाळ घी भाजी घ्यायची. पण आजही बहिरमात एक महिना का होईना मटण खायच्या नावानं का होईना लोक या मातीच्या भांड्यात की भाजी शिजवतात, भल्ली मस्त लागते ना बा, पुरी नैसर्गिक चव असते. तर हे मध्य प्रदेशातले कुमार लोक आहेत आणि या ठिकाणी ते येऊन की नाही हे भांडे जे आहेत विकतात बाय, हे डोंबळ्या कलरचे म्हणजे मांस कलरचे काही भांडे आहेत, काही गेरवा कलरचे आहेत. आणि हे मोठ्या प्रमाणात जे लोक आहेत की नाही या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर त्याचे मातीचे भांडे घ्यायसाठी आले आणि लोक गर्दी करतात. आणि हे खरी संस्कृती आहे. जुन्या काळात सारा स्वयंपाक, मला होती सध्या पूर्णाचा वास येऊन आला ना, हो, पण पूर्णाचा नाही आहे तो, दुसऱ्याच भाजीचा वास आहे. पण हे सारे सारे जे लोक आहेत हे खरी खरी पारंपरिक जे भोजन पद्धती होती ते मातीच्याच भांड्यात होती. पण आपण की आता आजकाल ऍडव्हान्स झालं ना, चमच्यानं खाणार लोक झालो आपण. तर या ठिकाणी आता हे जे दुकान आहेत हे सध्या दुकानं लागले असून सारे आता गिऱ्हाईकाची वाट पाहून चालू. तिकडच्या बाजून समोर जर तुम्ही पाहत असाल तर या ठिकाणी काही लोक जे आहेत हे लोक सध्या येणं आता हे मातीचे भांडे आहेत हे खरेदी केले आहेत. हे एक वेगळी मजा असते बहिरमच्या जत्रेत जर आलं की नाही तर जत्रेत अशाच प्रकारच्या भांड्याला खरं महत्व आहे ना राजा, आणि हे न्यायला पाहिजे, हे आपली खरी संस्कृती आहे. आणि सारे लोक आता दुरून दुरून बाबा शिकेल सवरेल लोक बी या ठिकाणी या मातीच्या भांडे घ्यायसाठी हे गर्दी करतात. आणि छोटे मोठे जे काही खाया प्यायचे हॉटेल आहेत हे खाया प्यायचे हॉटेल सजले आहेत. आणि या बाजून तुम्ही जर पाहत असाल तर हे मातीचे भांडे सध्या तुम्हाला या ठिकाणी दिसून राहिले. हे सारी मजा आहे. आणि या दादाजवळ तर बाबा तिकडे बैल गेलं आहेत बाबा, मातीचं मला वाटतं काही हॉटस्पॉट आहे त्याच्याजवळ सध्या दिसून राहिले अंदर. हे सर्व या ठिकाणी आहे. आणि दुरून दुरून पहा राजा, शिकेल सवरेल लोक तिकडच्या बाजून पहा, हे शिकेल सवरेल लोक आहेत, हे शिकेल सवरेल लोक बी या ठिकाणून हे आपले भांडे नेतात. म्हणजे खरी खरी जे मजा आहे, हे खरी मजा खरी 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 मजा या ठिकाणी हे पाहायला भेटते आणि हे संस्कृती आहे खरी, यात काहीच नाही आहे. बहिरमच्या जत्रेत सारे जण खायला येतात, काही जण थोडं थोडं त्याला येतात, ते गोष्ट अलग आहे, पण खरी मजा बहिरमात की नाही याचीच असते. या ठिकाणी मला काका भेटले, काका काका भेटले, काकाच्या हातात हांडी गिंडी आहे बाबा, सांगा कशी काय मजा येते बहिरमची?
हे 1.5 किलोची हंडी घेतली आहे मी आणि हे 1.5 किलो मटण याच्यात शिजते. इथे हा जो बाजार भरला आहे, इथे एक पाव, अर्धा किलो, 3 पाव, 1 किलो, 1.25 किलो, 1.5 किलो, 1.75 किलो, 2 किलोच्या हंड्या वेगवेगळ्या विकत मिळतात आणि इतक्या सारख्या हंड्या कुठेच भेटत नाही. आम्ही दरवर्षी वरण भात साठी सुद्धा घरी घेऊन जातो आणि चुल्यावर करतो. माझं नाव पंढरीनाथ विश्वनाथ वाणे, अमरावती, अधीक्षक शिक्षणाधिकारी माध्यमिक, अमरावती.
तर आता तुम्ही, मी सध्या आता हा जो बैतूल रोड आहे या रोडच्या बाजून आहे. जेमतेम आता दुकानं लागणं चालू झाले बाबा, जत्रा चालू झाली आहे, येऊन राहिले लोक, कशी जत्रा लागली पाहायसाठी. तर हे जे सारे दुकान आहेत या ठिकाणी सर्व दुकानं लागलेली आहेत. या ठिकाणी हे दुकान आहेत सारे, हे इकडून दुकान आहेत. आणि याही बाजून तुम्ही जर पाहत असाल तर खवले चायवाले, खवले चायवाले, मीरा चाय, हे सर्व दुकानं जे आहेत या ठिकाणी आता हे जे दुकान आहेत हे दुकानं लागले आहेत. जेमतेम जत्रेची सुरुवात, जेमतेम जत्रेची सुरुवात झाली आहे. एक महिनाभर खरी मजा आता बहिरमात खाणाऱ्याची, पिणाऱ्याची, पाहणाऱ्याची, सारेची येणार आहे. तर जसा टाइम भेटते तसा टाइम करून एकदा बहिरमच्या जत्रेत या. आणि या ठिकाणची जत्रा, या ठिकाणचं महत्व असं आहे की या ठिकाणी ज्या मनकर्णा, त्या ठिकाणचे जे पाणी आहे या पाण्यात लय मोठा औषधी गुणधर्म आहे आणि त्या गुणधर्माच्या माध्यमातून जे अनाज शिजते त्याला एक वेगळीच चव भेटते. म्हणून लागली ना बा बहिरमची जत्रा, एकदा खा तुम्ही म्हटलं बहिरमची हंडी, तुमच्या अंगातली पळून जाईल म्हटलं थंडी.